आपण पाहत आहात हे काम जबाबदारी आमची माडग्याळ येथे कलाप्रसाद बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे थाटामाटात उद्घाटन आकर्षक ठेवी योजनांमुळे ग्रामस्थांना आर्थिक बळ जत तालुक्यातील माडग्याळ येथे ग्रामस्थांच्या सहभागातून आणि मान्यवरांच्या उपस्थितीत कलाप्रसाद बिगर शेती सहकारी पतसंस्था या नव्या पतसंस्थेचे उद्घाटन सोहळा अत्यंत उत्साहात आणि थाटामाटात पार पडला या सोहळ्याचे उद्घाटन सांगली बाजार समितीचे माजी अध्यक्ष संतोष पाटील माजी पंचायत समिती सदस्य पिरगोंडा माळी विक्रम ढोणे माजी उपसरपंच लक्ष्मण कोरे तसेच विकास सोसायटीचे चेअरमन प्रदीप करगणीकर सुरेश बिरादार माजी सरपंच एकनाथ बंडगर युवा नेता कामाणा बंडगर इराणा माळी महादेव माळी अरविंद कोरे आपशा माळी बसवराज माळी यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले याप्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक शेतकरी व्यावसायिक तसेच महिलांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली होती संस्थेचे अध्यक्ष प्रकाश भीमराव करगणीकर यांनी उद्घाटन सोहळ्यात बोलताना सांगितले की गाव व परिसरातील नागरिकांच्या मचतीला चालना देऊन त्यांना आर्थिक बळकटी देणे हा संस्थेचा मुख्य उद्देश आहे संस्थेमार्फत सुरू करण्यात आलेल्या ठेवी योजनांवर आकर्षक व्याजदर देण्यात येणार आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष योजना राबवण्यात आली असून त्यांना ठेवींवर दहा टक्के व्याजदर मिळणार आहे तसेच पेन्शन ठेवी अंतर्गत एक लाखाची गुंतवणूक करून नागरिकांना दरमहा एक हजार रुपये म्हणजे अठरा महिने कालावधीसाठी मिळतील अशी सोय करण्यात आली आहे सिक्युरिंग ठेवी योजनात पाचशे ते हजार रुपये मासिक हप्त्याद्वारे ठेवी जमा करून मुदतीनंतर जास्त रक्कम परत मिळण्याची संधी आहे या कार्यक्रमाला उपस्थित ग्रामस्थांनी या नव्या पतसंस्थेचे मनापासून स्वागत केले गावातच अशी आर्थिक संस्था सुरू झाल्यामुळे ग्रामीण भागातील लोकांना आता बचत कर्ज ठेवी यांसाठी शहरात जावे लागणार नाही ही सोय झाल्याचे ग्रामस्थांनी व्यक्त केले मान्यवरांनीही यावेळी आपले विचार मांडत संस्थेचे कार्य कौतुकास्पद का असल्याचे सांगितले तसेच ग्रामीण भागातील लहान बचतीला चालना मिळाल्यास खऱ्या अर्थाने आर्थिक क्रांती घडू शकते कलाप्रसाद पतसंस्था ही ग्रामस्थांच्या विकासाचे साधन ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला उपस्थित मान्यवरांनी अध्यक्ष प्रकाश करगणीकर यांना पुष्पगुच्छ व शालश्रीफळ देऊन सन्मानित केले संस्थेला भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या संस्थेचे संचालक मंडळ आणि कर्मचारी यांच्या वतीने सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले ठेवींवर आकर्षक व्याजदर ज्येष्ठ नागरिकांसाठी दहा टक्के व्याजदर पेन्शन ठेव योजना एक लाख ठेवा दरमहा एक हजार मिळवा सिक्युरिंग ठेव योजना लहान हप्त्यांतून मोठी बचत मासिक व्याज म्हणजे पेन्शन मिळण्याची सोय ठेवी व ब्याजावर टीडीएस कपात नाही ही पतसंस्था ग्रामस्थांच्या आयुष्यातील बचत आणि गुंतवणुकीचा पाया मजबूत करून आर्थिक उन्नती घडवून आणेल अशी आशा व्यक्त होत आहे सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा